पोद्दार स्वयंसेवक कार्यक्रमाअंतर्गत डोनेशन ड्राईव्हचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विद्यार्थ्यांचा लक्षणीय सहभाग आणि कार्य ही विशेषता ठरली.
पोदार इंटरनॅशनल स्कूल सोलापूरनं आठ जुलै रोजी राधाकिशन फोमरा मुकबधीर विद्यालय सोलापूर इथं रोटरी क्लब सोलापूर नॉर्थसोबत संयुक्त उपक्रम म्हणून ड्रॉइंग किट डोनेशन ड्राईव्हचं आयोजन केलं होतं. पोदार स्वयंसेवक कार्यक्रम दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत डोनेशन ड्राईव्ह आयोजित करण्यात आले होते. रोटरी क्लब सोलापूर नॉर्थच्या अध्यक्षा जान्हवी माखीजा, रोटरियन सचिव सुनील दावडा, दीपक आहुजा आणि राधाकिशन भोमरा मुकबधीर शाळेच्या मुख्याध्यापिका क्षितिजा गाथाडे यांच्या सहकार्यामुळे उपक्रम यशस्वी झाला. दहावीच्या विद्यार्थ्यांनी देणगीचा उपक्रम राबवला. पोदार इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी मुकबधीर शाळेतील विद्यार्थ्यांना ड्रॉइंग किट दान केलं. या उपक्रमात सहभाग घेऊन विशेष मुलांसाठी असलेल्या शाळेला भेट दिल्यानं विद्यार्थ्यांना आनंद झाला. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये समाजाविषयी जागरूकता निर्माण करणं आणि गरजूंबद्दल काळजी घेणं हा होता. त्यांच्या या उपक्रमाचं प्राचार्य समरेंद्र पाणीग्रही यांनी कौतुक केलं. उपक्रम यशस्वी करण्यासाठी उपप्राचार्य रामहरी घाडगे, पोदार प्रेप मुख्याध्यापिका आरती झवेरी, उपक्रम प्रमुख मीनाक्षी पवार, प्रायमरी कॉर्डिनेटर आम्रपाली माने, सिद्धाराम राऊर, गीता अंकुशराव, अमर जगजापे, विनायक साळुंखे आदींचं योगदान लाभलं.